अहो आप्पा, काल सकाळी नंदूची बायको गेली ना पळून.
काय बोलतो राव, पळून गेली?
ए शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग.
आता ही बैलगाडी अशी बुड्डी बरोबर विमानात बसून जाणार लंडन.
घडताच मिलन दोन जीवाच, त्याला बंगल्यात गाडीत पैशात तोलू नका.
अतिशय कष्टातून हा चित्रपट झाला आहे. आदरणीय मच्छिंद्र भाऊ धुमाळ यांनी चांगलं सहकार्य केलं. त्यांचा पुण्याला स्टुडिओ आहे आणि तिथे चित्रपटाचं पोस्ट प्रोडक्शन झालेलं आहे आणि तालुक्यातले जेवढे काही कलाकार आहेत त्यांनी चांगलं काम केलं आहे. आणि काय होतं, कष्ट करत असताना आणि जो धावपळ झाली आणि धावपळ होत असताना <laughs> वडिलांनी काय केलं की जमीन रोडच्या कडेला आहे, पण भीक मागायला लावलं मला ना रस्त्यावर 20-25 वर्ष. काय होतं, बाप हा असा असावा की मुलाची काळजी घेणार असावा. मग मोटरसायकल हिंडायचं, बसायचं पीक आपलं करत ते काय थोडंसं.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरना ह्यो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळूनी उधळतो जीव माय बापा, वनवा ह्यो उरी पेटला, खेळ मांडला.
टेन्शन आपलं काय होतं की आईवडील जे असतात त्यांनी बघितलं पाहिजे काय वेदना चालतात मुलाचं आहे, कसा रोडवर तो फिरतो किती वर्ष, हे बरं नाही, रात्रंदिवस जायचं, मग सगळं असताना हे का भाऊ हे उद्योग असं मग ते होतं. परंतु केला हा प्रयोग आपण चांगल्या पद्धतीने केला आहे. घरून कुठलाही पाठिंबा नसताना चाललं आहे सगळं रडत खडत, याच्याक जा त्याच्याक जा, परंतु केला आहे सगळ्यांनी सहकार्य.
खूप मस्त, एकदम छान.
काय कसं वाटलं चित्रपट?
खूप छान.
काय काय वाटतं, कसं वाटलं?
खूप छान चित्रपट आहे, सगळ्यांनी या, आपल्या कुटुंबाला घेऊन या. खूप छान चित्रपट आहे, सगळ्यांनी बघा.
कसं कसं वाटलं?
खूप छान वाटला. प्रत्येक घरात अशाच कृषी कन्या जन्माला आल्या पाहिजे आणि आपला भारत देश कृषीप्रधान आहे हे सिद्ध झालं पाहिजे.
चित्रपट अतिशय सुंदर होता. खरं तर चित्रपटामध्ये ज्या भावना, म्हणजे अनेक वेळा चित्रपटामध्ये एक गहिवरून आल्यासारखं वाटतं. बरेच प्रसंग असे आहेत का तिथं माणसाला गहिवरल्याशिवाय राहत नाही.
समाजामध्ये जे प्रश्न आहेत त्याच्यातला प्रामुख्याने शेतकरी मुलांना मुली मिळण्याबद्दलचा हा जो प्रामुख्याने प्रश्न आहे त्याच्यावर निरंजन देशमुख यांनी प्रकाश झोत टाकण्याचा प्रश्न केलेला आहे.
चित्रपटात मी बाजीराव ही व्यक्तिरेखा साकारलेली आहे, धनाढ्य रोल येतो. आणि त्याचबरोबर हा चित्रपट आता गेले 3-4 वर्षे चालू होता अकोल्यामध्ये, म्हणजे इंदुरी, रुंभोडी, गर्दनी, कळस अशा अनेक ठिकाणी याचं चित्रीकरण झालं की हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालीन आणि त्याला चांगला प्रतिसाद लोकांचा मिळेल.
चित्रपट खूप सुंदर आहे, ज्वलंत प्रश्नावरती आधारित आहे. शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न जमत नाही, शेतीमालाला बाजारभाव भेटत नाही किंवा कशी अवहेलना होती आणि या याच्यात वाढलेल्या अपेक्षा, मुलींच्या मुलांच्या वाढलेल्या अपेक्षा 45-50च्या पुढं जात आहेत आणि शेवटी लग्न करायचंच विसरून जात आहेत, अशी सगळी जी परिस्थिती होते तर त्याच्याबद्दल निरंजनजी देशमुख यांनी हा चित्रपट स्वतः लिहिला. लेखक आहेत, दिग्दर्शक आहेत, निर्माते आहेत आणि स्वतः एक रोल, प्रमुख रोल केलेला आहे नवरदेवाचा. आणि खूप सगळेच कलाकार, सगळ्या अकोल्यातलेच कलाकार आहेत. असं कुठेही वाटत नाही की हे पहिल्यांदाच काम करता, इतकं दर्जेदार काम केलं. अर्थात त्यांना सगळ्यांना अनुभव आहे, त्यामुळे हा चित्रपट ग्रामीण भागातील लोकांनी पाहावा, शेतकऱ्यांनी पाहावा, तरुणांनी पाहावा आणि जे खेड्यातून शहरात गेले त्यांनी पण पाहावा.
गावामधून ह्या नवयुवकानं 10-10, 5-5 हजार रुपये गोळा करून कोणाचंही सहकार्य नसताना अगदी आपल्या स्वतःच्या पत्नीचे डाग वगैरे गहाण ठेवून आणि ह्या चित्रपटाला खूप वेदनादायी अनुभव शेअर करून आणि हा सगळा पैसा जमावला.
जगाचा पोशिंदा आहे, त्या पोशिंदाप्रमाणे नक्कीच या चित्रपटात दाखवले. याच्यातून बरंचसं काही घेण्यासारखं आहे. हा चित्रपट पुढे 8 दिवस या थिएटरमध्ये असणार. मी तालुक्याच्या तमाम जनतेला विनंती करेल का आपण या ठिकाणी हा चित्रपट पाहावा आणि नक्कीच आपल्या ज्या काही समस्या असतील यातून आपल्या सुटणार आहे.
खरं म्हणजे पिक्चर अतिशय उत्तम झालाय आणि मराठी कलाकारांमध्ये ग्रामीण भागातले जे कलाकार असतात ते जे काम करतात ना, तर त्यांना जो कॅमेऱ्यासमोरचा टेक्निकली जरी कदाचित अंदाज असेल नसेल, पण स्टोरीची जी स्क्रिप्टप्रमाणे पिक्चर अतिशय सुंदर बनवला.
तालुक्याच्या नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या जनतेला विनंती करतो का त्यांनी प्रत्येक कुटुंबात प्रत्येक सदस्यांनी हा पिक्चर आवर्जून बघावा व त्याच्यातून चांगला बोध घ्यावा.
अहो आप्पा, काल सकाळी नंदूची बायको गेली ना पळून.
काय बोलतो राव, पळून गेली?
ते शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग.
आता ही बैलगाडी अशी गुड्डी बरोबर विमानात बसून जाणार लंडन.